नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले सहर्ष स्वागत करते. साने गुरुजींनी लिहिलेल्या श्यामची आई या अजरामर कलाकृतीतील कथा आपण वाचत आहोत. आजची पुढची कथा आहे रात्र एकोणचाळीसावी, सारी प्रेमाने नांदा. तर चला मग कथा वाचनाला सुरुवात करूयात. श्यामच्या गोष्टी सुरुवात झाली होती. दूर कुत्रे भुंकत होती. वडार लोक उतरले होते. त्यांची ती कुत्री होती. सखू मावशी रात्रंदिवस माझ्या आईची शुश्रूषा करीत होती. जणू ती उपजत शुश्रूषा कशी करावी याचे ज्ञान घेऊन आली होती. जन्मजात परिचारिका ती होती. आईला स्वच्छ असे अंथरूण तिने घातले. त्यावर स्वतःच्या अंथरुणावरची चादर तिने आईखाली घातली. उशाला स्वच्छ अशी उशी दिली. एका वाटीत खाली राख घालून थुंकी टाकण्यासाठी ती आईजवळ ठेवून दिली. तिच्यावर फळीचा तुकडा झाकण म्हणून ठेवला. दररोज ती वाटी मावशी स्वच्छ करीत असे. दारे लावून दोन दिवशी आईचे अंग नीट कडक पाण्यात टॉवेल भिजवून तो पिळून त्याने पुसून काढी. तिने बरोबर थर्मामीटर आणले होते. ताप बरोबर पाही. ताप अधिक वाटू लागला तर कॉटन वॉलची पट्टी कपाळावर ठेवी. आईच्या खाली मेन कापडावर कागद घालून त्यावर आईला शौच करावयास ती सांगे. तो कागद मग ती काढून घेई व दुसरा घालून ठेवी. आईची जितकी काळजी तिने घेणे शक्य होते तितकी ती घेत होती. आईला ती भात देत नसे. तिने रतिबाचे दूध सुरू केले. सकाळी विरजलेले दूध रात्री ढवळी व रात्रभर विरजलेले दूध सकाळी ढवळी. ते गाळून घेई, नाही तर त्यात लोणी राहावायचे. असे ते अदमुरे ताक मावशी आईला द्यायची. येताना तिने मोसंबी आणली होती. पुरवून पुरवून त्याचा रसही ती देत असे. साऱ्या जन्मात आईची कधी व्यवस्था नव्हती अशी मावशीने ठेवली होती. साऱ्या जन्मात हाल झाले, परंतु मरताना मावशीने हाल होऊ दिले नाहीत. मावशी म्हणजे मूर्तिमंत कळकळ व सेवा, अत्यंत निर्लस व व्यवस्थित. ती मथी सारखी म्याव म्याव करते आहे, तिला आज भात नाही का रे घातलास? आईने विचारले. आईच्या आवडत्या मांजरीचे नाव मथी होते. मथी दुधाणीला कधी तोंड लावत नसे. तिला थेंबर दूध घातले म्हणजे पुरत असे. मोठी गुणी मांजर. आई आजारीपणात त्या मांजरीचीही चौकशी करीत असे.
अक्का तिला भात घातला, परंतु ती नुसते तोंड लावी. दुधा तुपाचा भात परंतु तिने खाल्ला नाही. खाल्ला असेल उंदीर बिंदीर, मावशी म्हणाली. नाहीतर पोटबीट दुखत असेल तिचे. मुकी बिचारी, बोलता येत नाही तिला, सांगता येत नाही, आई म्हणाली. आईचे दुखणे वाढतच होते. दुखण्याचा पाय मागे नव्हता, पुढेच होता. मुंबईहून मोठा भाऊ चार दिवसांची रजा घेऊन आईला भेटायला आला होता. नुकतीच त्याला नोकरी लागली होती. रजा मिळत नव्हती. मोठ्या मिनतवारीने चार दिवसांची रजा त्याला मिळाली होती. आईला पाहून त्याला भडभडून आले. आई, काय ग ही तुझी दशा? तू इकडे होतीस व काम करीत होतीस. आम्ही तिकडे खुशाल खात होतो, परंतु तुला घास मिळत नव्हता, असे म्हणून तो रडू लागला. धाकट्या पुरुषोत्तमाने सारी हकीकत त्याला सांगितले. आईने कसे हाल काढले, दवंडी कशी पिटली ते सारे त्याने सांगितले. दादाचे हृदय दुभंगून आले. आई म्हणाली, चाललेच आहे बाळांनो, या देहाला चांगले दिले काय आणि वाईट दिले काय? जोपर्यंत देवाला यंत्र चालवायचे आहे तोपर्यंत तो ते चालवणार. तू वाईट वाटून घेऊ नकोस. तुम्ही का तिकडे चैन करता? तूही दिवसभर काम करतोस. तू पाच रुपये पाठवलेस, मला धन्य वाटले. तू एकोणीस रुपयातून त्यांना पाच रुपये पाठवलेस, खरेच मुठभर मांस चढले. मुलाकडून आलेली पहिली मनी ऑर्डर म्हणून त्यांना आनंद झाला. मला आता चिंता नाही. तुम्हाला तयार करणे एवढेच माझे काम. तुम्ही गुणी निघालात, चांगले झाले. तुम्हाला पैसे मिळोत वा न मिळोत, तुमच्याजवळ गुणांची संपत्ती आहे. आता मला काळजी नाही. श्याम तिकडे आहे. ह्या पुरुषोत्तमला मावशी तयार करील. एकमेकांना प्रेम द्या, परस्परांस विसरू नका. आई जणू निर्वानिरव करीत होती. आई, मी येथेच राहू तुझ्याजवळ? राहू का? काय करायची नोकरी? आईची सेवा हातून होत नसेल तर नोकरी कशाला? आई, मला नोकरीची हाव नाही, खरोखरच नाही. तुझ्या पायांच्या सेवेपेक्षा वरिष्ठांचे बूट मला पूज्य नाहीत. आई, तुझे पाय, तुझी सेवा यातच माझे कल्याण, माझे भाग्य, माझा मोक्ष, माझे सारे काही. आई, तू सांगशील तसे मी करेन. राजीनामा मी लिहून आणला आहे, देऊ का पाठवून? दादा गहीवरून बोलत होता. आई विचार करून हळूच म्हणाली, गजू, सध्या सखूमावशी येथे आहे. नोकरी आधीच मिळत नाही. मिळाली आहे मुश्किलीने ती ठेव. त्यांना पाच रुपये पाठवत जा. दोन पाठवलेस तरी चालतील, परंतु दर महिन्याला आठवण करून पाठव. त्यांच्या सेवेत माझी सेवा आहे. मी इतक्यात मरत नाही.
तितके भाग्य नाही मला. झिजत झिजत मी मरणार आहे. फारच अधिक वाटले तर पुन्हा तुला बोलावून घेईन हो बाळ. दादा परत मुंबईत जावयास निघाला. अभागी श्यामप्रमाणे अभागी गजानन निघाला. शेवटचे आईचे दर्शन अशी त्याला कल्पना नव्हती. आईच्या पायांवर त्याने डोके ठेवले. आईच्या तोंडाजवळ त्याने आपले तोंड नेले. आईने त्याच्या तोंडावरून डोक्यावरून आपला कृश हात, प्रेमाने थपथपलेला हात फिरवला. तो मंगल हात फिरवला. जा बाळ, काळजी नको हो करू. श्यामला मी बरी आहे असेच पत्र लिहा. उगीच काळजी नको त्याला. सारी प्रेमाने नांदा. एकमेकास कधी अंतर देऊ नका. आईने संदेश दिला. जड अंतःकरणाने दादा गेला. कर्तव्य म्हणून गेला. संसार मोठा कठीण हेच खरे. संसार मोठा कठीण हेच खरे. तर मित्रांनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली त्याचे अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. आजचा व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मग भेटूयात अशाच एका सुंदर कथेमध्ये. आज मी इथे तुमचा निरोप घेते. धन्यवाद.